नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत BASFच्या अशा कीटकनाशकाबद्दल जे की बऱ्याच शेतकरी मित्रांचा आवडता ब्रँड आहे. हे शेतकरी ह्याच्यामध्ये लेफिडोपायरोपॉन 50% हा घटक आहे. हे आपण मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडी यासाठी आपण सर्व प्रकारच्या पिकावर याचा वापर करू शकतो. खास करून सोयाबीन, कापूस, टोमॅटो, मिरची, वांगी या पिकावर येणाऱ्या रसशोषक किडीसाठी याचा आपण वापर करू शकतो. याचा वापर आहे 15 लिटर पंपाला 30 ते 40 ml याप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. अतिशय जबरदस्त BASF कंपनीचं सेफिना हे कीटकनाशक आहे. हे सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर एकदम जबरदस्त प्रभावशाली कीटकनाशक आहे. याची पॅकिंग 400 ml व 1 लिटर अशा स्वरूपात आपल्याकडे अवेलेबल आहे. लागत असेल तर तुम्ही कॉल करू शकता. अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला BASFचं सेफिना आम्ही देऊ. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरवर कधीही कॉल करून तुम्ही विचारू शकता. बऱ्याच शेतकरी बंधूंचं म्हणणं आलं की तुम्ही व्हिडिओमध्ये दुकानचा ऍड्रेस टाकत नाही. शेतकरी मित्रांनो, माझ्या दुकानचा ऍड्रेस माझ्या इंस्टाग्राम बायोमध्ये आहे, फेसबुकला आहे, युट्यूब चॅनलवर माझा दुकानचा ऍड्रेस आहे. तरीही मी तुम्हाला इथून पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या दुकानचा ऍड्रेस मेन्शन करत जाईन. शेतकरी मित्रांनो, सेफिना फवारता वेळेस सेफिना सोबत दिलेला कंपनी असा लेबल क्लेम असतो, तो लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम वाचूनच सेफिना फवारलं पाहिजे. सेफिना फवारता वेळेस स्वतःची व पिकाची अशी दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.